Hello my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. माझं नाव आहे ज्योती. चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. Daily vlog येतात माझ्या चॅनलवरती. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, पहिली वेळेस आला असाल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, ऑल ऑप्शनची घंटी दाबा आणि सबस्क्राईब जरूर करा. बघा, मी दाखवली आहे आज छोटीशी मस्त अशी रेसिपी. आणि मी आज बाहेर पण गेले होते, थोडासा तरकारी वगैरे भरलेला आहे, तेही दाखवले आहे. मी फ्रीज पण क्लीन केलेलं दाखवले आहे. जेवढं होईल तेवढं मी शेअर करतच असते, परंतु कधीमधी माझ्याकडून सुट्ट्या पण होतात ब्लॉगला. मी 2 ते 3 दिवस झालं मागे व्हिडिओ टाकले नव्हते, त्यासाठी माफी असावी. तरी पण खूप छान असा प्रतिसाद देत आहात. कालच्या भरभरून कमेंट आणि प्रेमासाठी धन्यवाद, मनापासून आभारी आहे मी सर्वांचे. आणखीन अशा छान छान कमेंट करा, अशा छान छान आशीर्वाद असू द्या तुमच्या पाठीशी आमच्या. आणखीन बघा, आजची ब्लॉग किंवा आजचा रेसिपी, आजची थोडीशी माझी दिनचर्या कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. खूप छान वाटतं असं कोणीतरी आपल्याला सपोर्ट केलं तर आणि बघितल्यास, रिप्लाय दिल्यास खूप छान वाटतं असं. बघा, मी आज दाखवली आहे शिमला मिरची मस्त अशी रेसिपी. आणि कसं आपले लेकरं बाळं हे काही जास्त असं तरकारीमध्ये म्हणजे खात नाहीत बरं, हे अशा भाज्या खातात बोललं तर काय बटाटे वांगे असेच चालतं लेकरांना. मग तो हे जर म्हणलं ना असं शिमला मिरची, शेंगा, भेंडी जास्त नाहीत खात. यासाठी म्हणलं चला आज हे रेसिपी मस्त अशी शिमला मिरची घेतली आहे. शेंगदाणे, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण आणि टमाटर कट करून. आणि शिमला मिरची मी अशाच प्रकारे बारीक करते. शेंगदाणे आता भाजून घ्यायचे आहेत, मस्त असं पावडर वगैरे करायचं मस्त. आणि हे सगळं मिक्सरमधून काढायचं, टमाटर, लसूण आणि कोथिंबीर राहिली याच्यातली. मस्त अशी मिक्सरमधून काढून मस्त अशी फुन्नी दिली. त्याच्यानंतर मी डायरेक्ट हेच दाखवले, का कारण शूट करायला सकाळी गडबड खूप असते बरोबर. मग ही बघा मस्त अशी झाली होती भाजी. डायरेक्ट तुम्हाला शिजल्याच्या नंतरच रेसिपी मी शेअर केली. आणि नंतर बघा मी खरडा पण बनवलेला आहे आज, ठेसा हिरव्या मिरच्याचा मस्त असा. ज्वारीच्या भाकरी आधी बनवून घेतल्या. भाजी झाली शिमला मिरचीची की लगेच भाकरी टाकल्या, भाकरी टाकल्या की लगेच एक लास्टला मग खरडा वगैरे करून घेतला. लय गडबड असते सकाळी, मला डिटेलमध्ये व्हिडिओज करता येत नाही. जरी असं बाहेर लांब कुठं शूटिंग पूर्ण करायला दिलं तर लेकरं येतात मध्ये मध्ये, मग तर काही पण TV वगैरे चालू असणार. त्यासाठी मी काय करते, जेवढं होईल तेवढं मी शूट करत असते मध्ये अधूनमधून वेळ मिळेल तसं. बघा मस्त असे मिरच्या हे भाजून घेतलेल्या आहेत. आणि शक्यतो खरडा बनवताना लसूण आणि थोडेसे जिरे आपण तव्यावर जर टाकलो खूप मस्त लागते बरं. मस्त बघा मी हिरव्या मिरच्या, मस्त टमाटं आणि लसूण भाजून घेऊन मस्त अशी चटण्या वाटून ठेवलेल्या आहेत. लेकरं असं आवडीनं खातात. आणि लाल म्हणजे म्हणतात की लाल शेंगदाण्याची चटणी पण मस्त असे वाटून ठेवली आहे मी.
लाल मिरच्याची. बघा, हे अंश निघाला होता. सकाळीचा वेळ आहे हो 6चा. आम्ही 5 वाजता उठतो, नाही, 4:30ला उठतो. 5 ते 6 आम्ही जातो बाहेर वॉकिंगला. मग तर बाहेरून व्यायाम वगैरे करून आल्याच्यानंतर हे आहे टाईम. मग आंघोळ वगैरे झाल्या होत्या. मग नाश्ता वगैरे करून आता जातात दोघं पण. 7 वाजता शाळा आहे, त्यासाठी लवकरच उठावं लागते. बघा, मनी प्लांट माझा किती छान असा आला होता, मस्त, खूप छान. बघा, मग नंतर मी दुपारची ही क्लिप जोडली आहे. त्याच्यानंतर मी फ्रीज वगैरे क्लीन करून घेतलेलं आहे साफ. खूप दिवस झालं घाण झालं होतं, म्हणलं चला म्हणलं क्लीन वगैरे करून घ्यावं. मस्त पुसून वगैरे साफ करून घेतलं. त्याच्यानंतर हे आपले पेपर आहेत फ्रीजमधले, काय म्हणतात ह्याला तुम्ही सांगा कमेंट करून, ह्याला काय म्हणतात फ्रीजचे पेपर. मी फ्रीजचे पेपरच म्हणते. हां, मस्त असं पुसून क्लीन करून ठेवलेलं आहे. मग संध्याकाळी गेलो आम्ही भाजीपाल्याला, 6:30 7ला गेलो. संध्याकाळचा आहे हा ब्लॉग. नंतर घेतले आहेत बघा बटाटे, शिमला मिरची, सॉरी बटाटे आणि काय काय आहे, कोथिंबीर आहे, मेथी आहे, फ्लावर आहे, नंतर गाजरं आहे, पपई आहे, पुन्हा नंतर मेथी आहे. सगळं भाजीपाला आणला, मस्त असा धुवून स्वच्छ करून पुसून ठेवायचा आहे. आता मी सध्या पिशवीमधून काढून तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवला होता. आता इथून पुढचे माझं आता हे रुटीन आहे कसं पूर्ण साफ करणं, सगळं लेकरांना ह्यांना घेऊन खुडणं, नंतर फ्रीजमध्ये ठेवणे. बघा, मी बीन्स पण आणले होते. ह्याला काय म्हणतात तुम्ही? चवळीच्या शेंगा म्हणतात, राईट ना? चवळीच्या शेंगा पण मस्त आणले मी ही पण पहिली वेळेस आणले. जसं की आज शिमला मिरची मी शेअर केली, तसंच ही चवळीच्या शेंगाची रेसिपी मी शेअर करेन. मस्त असं गाजरे आता झालं, गाजऱ्याचा सीझन संपत येत आहे. मस्त असा आता हलवा पण एक वेळेस मी करून दाखवेनच. मस्त आहेत, कवळे आहेत आणि गोड पण होते बरं, मी खाऊन पण दाखवले. बघा हिरव्या मिरच्या. आणि हां, शक्यतो आता उन्हाळा चालू झाला ना, मी अशी हिरव्या मिरच्याचं मस्त अशी लोणचं खूप दिवस मी म्हणते शेअर करावं शेअर करावं, बरं करेन लवकरच. कसा वाटला आजचा ब्लॉग प्लीज कमेंट करा. खूप सारी मेहनत असते एका ब्लॉगच्या पाठीमागे आणि तुम्हाला जेवढं बोलेल तेवढं कमीच वाटतं बरं. बडबड बडबड माझी चालूच असते सतत. आणि जरी असं मी व्हिडिओ ज्यावेळेस मी बनवते ना त्यावेळेस असतेच असं. बघा, सकाळपासून मी आता भेटत आहे तुम्हाला. आणखीन मला भाजीपाला वगैरे आता ठेवायचा राहिलेला आहे फ्रीजमध्ये, आताच घेऊन आलेलो आहोत. मी फक्त पिशवीमध्ये काढून तुम्हाला दाखवले. त्याच्यानंतर आता मला चला मस्त असं धुवून स्वच्छ करून खुडून ठेवायला वेळ लागेल आपल्याला. मला संध्याकाळचे वाजले बघा 11, 11:30 वाजले पूर्ण भाजीपाला निवडून डब्यामध्ये पॅक वगैरे करून ठेवायला खूप वेळ झाला. त्याच्यानंतर म्हणलं चला आता संध्याकाळचं आपण बाय करू, सगळ्यांना भेटू आणखीन उद्याच्या ब्लॉगमध्ये. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा. चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट जरूर करून सांगा.
छान छान अशा रोजच्या कमेंट करत जा, मी रीड करतच असते. बघा, नंतर मी चष्मा वगैरे ही घेतलेला होता आणि जसं मला याद येईल तसं मी घालते बरं. ज्यावेळेस असं जास्त लिखाणचं किंवा असं वाचण्याचं हे काम असेल ना, त्यावेळेस घालतेच. एरवी तर काय असं आपण जास्त मोबाईल पण बघत नाही आणि जास्त TV तर नाहीच नाही मोबाईल असल्यामुळं. कामात वगैरे लिहून काम करणं पण होत नाही आपल्याला. कसं वाटलं सांगा कमेंट करून. मी मागीच आणल्या आणल्या एकदा दाखवले होते, पण मलाच जास्त असं चष्मा वगैरे लिहू वाटत नाही का, कारण तेच नंतर डार्क डार्क सर्कल्स वगैरे येतात नंतर, त्याच्यासाठी म्हणलं नाही, आपल्याला तेवढी सवय नाही. तरी पण जसं मी चष्मा वगैरे वापरू लागले तसं थोडासा फरक पडला आहे बरं. नाही तर पहिले डोकं हे लय दुखत होतं कंटिन्यू. माझे 5 ते 6 दिवस कंटिन्यू डोकं दुखलं आणि ताण पण खूप पडला होता, कारण मी लाईव्ह कंटिन्यू घेत होते पहिले 5-6 दिवस. मग नंतर जे लाईव्ह पण थोडंसं कमीच केले, तेव्हापासून काय फरक पडला. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये.